नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचे जे हे व्हिडिओ आहेत ना, थोडे विचार करण्यासारखे आहेत. मी का असं बोलतोय की हे तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या ना या व्हिडिओला ना नक्की व्यक्त व्हा. या व्हिडिओबद्दल ना आपलं पर्सनली काहीच मत नाही. त्यांची गाडी आहे, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना घेऊन दिलेली आहे, चांगली गोष्ट आहे. पण लक्षात येतंय का, हे व्हिडिओ बघितल्यानंतर असं वाटत नाही का की हे आत्महत्या करण्यासारखं आहे? म्हणजे गाडी विकत घेऊन हे आत्महत्या करण्यासारखंच आहे ना. तुम्ही बघू शकता, काही चुकी नसताना जर तो ॲक्सिडेंट झाला असता ट्रकवाल्याबरोबर, काय झालं असतं? समजा तो पाठचाच त्या चाकाखाली आला असता. दुसरा आहे, हा स्टंट करायच्या वेळेला दुसऱ्या गाडीखाली आला. विचार करा, आपण थोड्या बारीक गोष्टी विचार करायच्या. हे म्हणतात ना, लाईव्ह आत्महत्या करण्यासारखं झालं का नाही? आणि ह्याच्या पलीकडे ना आप-, मला बोलायचं जर झालं, असे व्हिडिओ जे रील्स बनवतात ना ते सुद्धा अपलोड करतात. म्हणजे तुम्ही ह्या रील बनवण्याबद्दल तुम्ही शिक्षण देताय का तुम्ही अशा गोष्टी अजून करा? माझं फक्त असंच मत असतं की रोडवर आपण इतकी वर्ष गाडी चालवली ना, माझा फक्त एवढाच हेतू असता की झिरो झिरो प्रमाणात अपघात. पण हे आत्ताचं जे फॅड आलं आहे ना, हे अक्षरशः बघून काटावर येत, अंगावर काटा येतो. पूर्वी असं नव्हतं म्हणा. चला ठीक आहे, स्टंट स्टंट करणं चांगली गोष्ट आहे, माझा स्टंटला विरोध नाहीच, पण कुठे करावा, काय करावा, कुठल्या ठिकाणी करावा. तो पाठचा मित्र जो वाचला समजा त्याचं काय झालं असतं बरं वाईट, पण ह्या घटनेतून दुसरा सुद्धा बोध घेत नाही की असे व्हिडिओ बघितल्यानंतर तो दु- समजा तो दुसरा एखाद्या बाईकवर जर बसायचा असेल ना, तो सुद्धा बोध घेत नाही, तरी अशा घटना घडतात. तर या व्हिडिओवर ना माझे जेवढे प्रेक्षक वर्ग आहेत ना, त्यांनी नक्की व्यक्त व्हा या व्हिडिओवर. तुमची काय मतं आहेत? माझ्या मते तर हे सर्व चुकीचं आहे. हे आत्महत्या करण्यापलीकडं काहीच नाही. गाडी खरेदी करून स्वतःची आपण विकत घेऊन त्याच्यावर अशी गाडी चालवणे म्हणजे हे आत्महत्याच आहे, लाईव्ह आत्महत्याच आहे. याला मी तर लाईव्ह आत्महत्याच बोलू शकतो. नशीब बलवत्तर म्हणून दोघे वाचले. तर नक्की तुम्ही या व्हिडिओवर ना व्यक्त व्हा, आपली मतं काय असेल तर नक्की शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.